नमस्कार सरिताज किचन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत पितृपक्ष सुरू आणि त्यासाठीच आज आपण प्रयत्नात एकदम परफेक्ट जमेल असा पदार्थ बनवतोय तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय त्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी जास्त घेतलीये तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखटाला जास्त असेल तर कमी घेऊ शकता आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत जर तुम्ही लसूण वापरत नसाल तर त्याऐवजी लसूण स्किप करून थोडंसं आलं वापरलं तरी चालेल त्यानंतर एक छोटा चमचा ओवा घेतलाय आणि एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत त्यानंतर आता ही हिरवी मिरच्या अशा पद्धतीने तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची म्हणजे वाटल्यानंतर ती एकदम व्यवस्थित लगेच वाटली जाते तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आता हे मिक्सरला फिरवून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरून मी थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतलंय पूर्ण बारीक पेस्ट याची मी बनवली नाहीये तर इथे वाटण तयार झालंय आता आपण पुढची स्टेप करून घेऊयात तर त्यासाठी इथे मी एक बोल घेतलाय आता त्यामध्ये एक मोठी वाटी बेसनपीठ घेतले ते काढायचं लक्षात ठेवा बेसनपीठ वाटीमध्ये भरताना थोडंसं हाताने दाबून भरायचं त्यानंतर आता याच स्टेपला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं मीठ यामध्ये याच स्टेपला घातलं की आपण जेव्हा हा पदार्थ बनवतो तेव्हा पाण्याला उकळी आली की बेसनपीठ आपल्याला लगेच घालावं लागतं त्यामुळे गडबडीत विसरत नाही त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं तर इथे मी ज्या वाटीने बेसनपीठ घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय सुरुवातीला एकदम थोडंसं पाणी घालायचं पाणी घातल्यानंतर मीठ आणि बेसनपीठ त्यामध्ये एक सारखं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेलं सर्व पाणी घालायचं म्हणजे पीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स होतं आणि त्यामध्ये गुठळ्या सुद्धा होत नाहीत तर इथे मी राहिलेलं सर्व पाणी सुद्धा घालून घेतलंय आता विस्करणी एक सारखं हलवत हे आपण मिक्स करून घेऊयात यामध्ये अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत छान स्मूद असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय त्याचप्रमाणे मी या ठिकाणी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट आहे आणि तसंच पाण्याचं प्रमाण तुम्ही सुद्धा वापरा म्हणजे तुम्ही बनवलेला हा पदार्थ पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट तयार होईल आणि हा पदार्थ पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम परफेक्ट होण्यासाठी जर महत्वाचं कोणतं जिन्नस असेल तर ते म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान स्मूद असं हे बॅटर मी तयार करून घेतले बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता याच अशाच कन्सिस्टन्सी मध्ये तुम्हाला हे बॅटर तयार करून आहे तर इथे जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट बॅटर तयार झालंय आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने एक पळी तेल घालायचं तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि मीडियम टू लो फ्लेम वरती मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचंय मी तुम्हाला आधीही सुरुवातीला सांगितलं होतं जर तुम्हाला लसूण नसेल वापरायचा त्याऐवजी लसूण स्किप करून आलं वापरलं तरी चालेल इथे सर्व मसाला मी मिडियम टू लो फ्लेम वरती लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून पर घेतलाय त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचंय त्यामध्ये इथे मी सुरुवातीला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि त्यानंतर यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची कोथिंबीर घातल्यानंतर हळद घातली की हळद करपत नाही त्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे ती सुद्धा घालायची जर तुम्हाला हवं असेल तर हिंग तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये सुद्धा परतून घेऊ शकता हळद कोथिंबीर हिंग घातली की आता पुन्हा हा मसाला एक अर्धा मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचा त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचंय तर इथे मी जसं तुम्हाला सांगितलं होतं हा पदार्थ परफेक्ट बनण्यासाठी यामध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट पाहिजे तर इथे सुरुवातीला आपण एक वाटी पाणी घातलं होतं आणि त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये मी अर्धी वाटी पाणी आणखी घातलंय म्हणजे पूर्ण मिळून आपण या ठिकाणी दीड वाटी पाण्याचा वापर केलाय त्यानंतर इथे मी एक चमचा पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे आणि आता मीडियम टू हाय फ्लेम वरती या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलीये त्यानंतर आता लगेच यामध्ये आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते घालायचं बेसन पिठाचं बॅटर या पाण्यामध्ये घालताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा पूर्ण बेसन पिठाचं बॅटर पाण्यामध्ये घालून झालं की आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता हे बॅटर चमच्याने एकसारखं हलवत यामध्ये मिक्स करायचं तुम्ही बघू शकता अगदी काही सेकंदामध्येच हे बॅटर तुम्हाला घट्टसर होत चाललेलं दिसेल तर यासाठीच या पद्धतीने हे बॅटर हलवत राहायचं म्हणजे यामध्ये गुठळ्या सुद्धा होत नाहीत गॅसचा फ्लेम मिडियमच आहे तर आज आपण पितृपक्ष विशेष मस्त खमंग चविष्ट अशी पाटवडी बनवतोय काही भागांमध्ये याला पातोडी म्हणतात पाटवड्या म्हणतात बेसनवड्या किंवा थापीवडी सुद्धा म्हणतात तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा तर इथे तुम्ही बघू शकता काही मिनिटांमध्ये याचा छान असा गोळा तयार झाला आहे पिठाचा छान असा गोळा तयार झाला की आता काय करायचं गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची म्हणजे वाफीवरती हा बेसन पिठाचा गोळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे थे। लक्षात ठेवा मी गॅस बंद केलाय गॅस बंद केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आता दोन मिनिटं आपण हे बेसन पिठाचं मिश्रण वाफवून घेतोय तोपर्यंत या ताटामध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे गे, त्यासाठी या ताटाला मी तेल आणि ताटाला मी तेल आणि आपलं मिश्रणही दोन मिनटं मी घेतलं घेतलंय आता हे वाफवून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेऊयात तर इथे सर्व बेसन पिठाचं मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं आहे आता हे आपण पसरवून घेऊयात तर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंत मी अशा पद्धतीने चमचाने हलकं पसरवून घेणार आहे मिश्रण थोडंफार थंड झालं म्हणजे हाताला चटका बसणार नाही एवढं थंड झालं की हे मिश्रण मी हाताने तर इथे हे मिश्रण हाताला सोसेल एवढं थंड झालं आहे तर इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले आता थोडं थोडं पाणी हाताला लावून हे मिश्रण मी छान असं थापून घेणार आहे मिश्रण थापून घेताना लक्षात ठेवा ते जास्त पातळही थापून घ्यायचं नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही मिश्रण जास्त पातळ थापून घेतलं तर जेव्हा आपण त्याच्या वड्या पाडतो तर त्या लगेच तुटतात त्याचप्रमाणे जर मिश्रण जाडसर थापून घेतलं तर खताना ते घशामध्ये अडकल्यासारखं होतं किंवा तोटरे लागतात त्यामुळे मध्यम जाडसर असं हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे तर इथे तुम्ही बघू शकता सर्व तयार केलेलं मिश्रण मी ताटामध्ये थापून घेतलंय त्यानंतर आता यामध्ये वरून थोडंसं किसलेलं सुक खोबरं घालायचं तुमच्याजवळ जर ओलं खोबरं असेल तर ते घालू शकता माझ्याजवळ नव्हतं त्यामुळे मी किसलेलं सुक खोबरं घालतीये त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि त्यासोबतच इथे मी पांढरे तीळ सुद्धा घेतले आहेत तर ते सुद्धा मी यावरती घालणार आहे तर इथे खोबऱ्याचा कीस पांढरे तीळ आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा ही वडी हलक्या हाताने आपल्याला थापून घ्यायची आहे म्हणजे आपण यामध्ये खोबरे कोथिंबीर पांढरे तीळ घातले आहेत ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित सेट होतील तर इथे आपलं थापी वडीचं मिश्रण व्यवस्थित सेट झाले थंड सुद्धा झाले आणि त्याच्या मी वड्या सुद्धा पाडून घेतल्या आहेत आणि इथे आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट आणि परफेक्ट अशी ही पाटवडी बनून तयार आहे दिसायला सुद्धा ही पाटवडी तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतीये याचप्रमाणे मी तुम्हाला आणखी एक पाटवडी काढून दाखवते तुम्ही बघू शकता मध्यम जाड असं हे मिश्रण मी थापून घेतलं होतं त्यामुळे पाटवडी काढल्यानंतर अजिबात तुटत नाहीये किंवा जास्त जडसरही दिसत नाहीये आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पाटवड्यासुद्धा सुद्धा काढून घेऊयात आणि इथे पितृ पक्षामध्ये पहिलाच प्रयत्नात सुद्धा एकदम परफेक्ट बनवता येतील अशा पाठवड्या बनवून तयार झाल्या आहेत तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा त्याचप्रमाणे पुन्हा एकदा मी तुम्हाला पाठवडी दाखवते तुम्ही बघू शकता किती छान तयार झाली आहे एक पाटवडी मी तुम्हाला तोडून दाखवते बघू शकता एकदम मस्त आणि सॉफ्ट सुंदर तयार झालीये जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद